राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
असतील की व्यक्तिशः पोलीस स्टेशन आणि व्यक्तिशः मी सुद्धा फार त्यामध्ये सिरियस आहे त्या कारवायांबद्दल आणि आमचे सर्वच वरिष्ठ अधिकारी सुद्धा त्याबाबत आपण. परंतु जरी ते असलं तरी तुमच्या या बोलण्यात काही अंशी तथ्य आहे जे ते मी नाकारणार नाही. तर पालिका प्रशासनाच्या मदतीनं पालिका ऑलवेज आपल्याला त्यामध्ये कोऑपरेट करत असते. ती कारवाई झाल्यानंतर ते त्याचं पूर्ण आहे, त्यासाठी लागणारा जे सी बी आहे, मॅनपॉवर आहे, पालिका प्रशासन पण आपल्याला देत असते. परंतु आपण मागच्या कारवाईमध्ये काही जे काही वाडे आहेत ते पालिकेच्या मदतीनं आपण उद्ध्वस्त सुद्धा केलेले होते. आता काही आता सकाळीच आपल्या रिक्वेस्टवरून प्रांत साहेबांनी काही ग्रामसेवकांशी सुद्धा चर्चा केली की ते ग्रामीण हद्दीत असल्यामुळं तिथं ते स्थानिक स्वराज्य संस्थेची आपल्याला मदत हवी असते. तर त्यांना सुद्धा माझ्यापेक्षा प्रांत साहेब अधिक अधिकारवानाने बोलू शकतात, पण त्यांनी त्यांना सुद्धा सूचित केलेलं आहे की ते तुम्ही त्या देण्याची मिळवून घ्या, पोलीस बल आपण देऊ. त्या दृष्टीने ती पण कारवाई आपली सुरू आहे. चार जवळजवळ सहा लोकांचे तडीपारीचे प्रस्ताव आपण त्याच्यामध्ये तयार केलेले आहेत, बाकीच्यांचे आपण तयार करत आहोत. आणि मॅक्झिमम त्याच्यात नो झिरो टॉलरन्सच्या दृष्टीनं आपण काम करत आहोत. ते सुद्धा आपण विचार करणार आहोत, ते सुद्धा आपण देणार आहोत कारवाई.
दोन चेक एक ते चोवीस तारीख
सर, वारंवार काही गुन्ह्यांमध्ये काही ठिकाणी वारंवार त्याच त्याच व्यक्ती असतात, ते क्राईममध्ये असतात, मारामारीत असतात, अवैध धंद्यात असतात.
त्यातल्या त्यात स्पेशली स्पेशली हां ते बारा.
अशा लोकांचे काय तुम्ही वारंवार तेच तेच लोक
आजच अशा लोकांच्या आपण ज्या टू प्लस म्हणतो त्या मोहिमेअंतर्गत त्यांच्या याद्या पण आपल्या तयार आहेत. एल सी बीकडून त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. त्यांच्यावरती ज्या काही चॅप्टर केसेस आहेत त्या देखील आपण करत आहोत. जे जे व्यक्ती तडीपारीच्या हेडखाली प्रा म्हणजे त्यांच्यावरती गुन्हे अभिलेख प्राप्त पर्याप्त आहे किंवा त्याखाली लागू आहे त्यांच्यावरती आपण आजच सात लोकांना तडीपारीचे आदेशसुद्धा काढलेले आहेत.
तडीपारीचे आदेश केलेले आहेत.
काहींना एक वर्ष आहे, काहींना दोन वर्ष आहे, काहींना सहा महिने आहेत. असे सात व्यक्तींना आज आपण तडीपार देखील केलेला आहे. त्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. त्याशिवाय आपले सोळा ते सतरा प्रपोजल आपले पाईपलाईनमध्ये आहेत किंवा त्याची चौकशी वगैरे सुरू आहे. त्या व्यतिरिक्त ज्या ज्या काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ते आपण घेत आहोत. त्याशिवाय रात्री आस्थापना बंद करण्यात सुद्धा बाबी आहेत, त्यावरती सुद्धा विषयी याला काही तसा आधार नाही, असं बिलकुल शक्य नाही आहे. जी काही फिर्याद आहे, फिर्याद देणं एक फिर्याद फिर्यादी देत असतो, त्याचा तपास मात्र पोलीस यंत्रणा निष्पक्षपातीपणे करत असते. तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल त्यामध्ये जे वेगवेगळे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असतील, सी सी टी व्ही फुटेज असेल, ते पाहून मात्र जे खरे आहे त्यांच्यावरती कारवाई केली जाते, जे नाही त्यांना त्यामधून बाजूला देखील तपासामध्ये केलं जातं. त्यामुळे खोटी फिर्याद वगैरे असेल तरी सुद्धा जे ख खरे आरोपी आहेत त्यांच्यावरच आपल्याकडून कारवाई केली जाते. हा पहिला मुद्दा. जोर्वे नाक्यावर दोन वेळा घटना घडल्या, दोन्ही वेळेस तीनशे सातशे गुन्हे आपण दाखल केले. त्यातल्या आरोपींना अनेक महिने जेलमध्ये राहावं लागलं. आत्ताही पण कोलेवाडीची घटना, सॉरी जोर्वे जोर्वे नाक्याची मागची घटना आणि आता कोलेवाडी रोडची आत्ताची घटना, तर या दोन्ही भागात जर पुन्हा जर कोणी त्या ठिकाणी असा गैरप्रकार केला तर ते सुद्धा बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी जे ग्रामीण भागातून येणारे शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत, अशांच्या बाबत जर कोणी काही प्रूफ नाही तिथे जर काही गैरप्रकार केला तर ती त्याच्यावरती प्रशासनाच्या वतीने अतिशय गंभीर कारवाई केली जाईल. हे सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण या पद्धतीने सुद्धा तो मेसेज की सोशल मीडियावर तो मेसेज व्हायरल होत आहे वगैरे, ते आणखी आता काही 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 लोकांपर्यंत हा मेसेज लेट जाईपर्यंत ते मेसेज व्हायरल होणार आहे आणखी मोर्चा आहे.
हो.
परंतु आमच्या जे आयोजक आहेत त्यांच्यासोबत याविषयी चर्चा झाली. साहेबांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे सकारात्मक चर्चा झाली. ते आमच्या आव्हानाला त्यांनी पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यात आमच्या समक्ष त्यांनी सांगितलंय की हा मोर्चा आम्ही स्थगित करत आहोत. तर आपल्या मार्फतीने हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवला.
सर्व लोकांपर्यंत पार्श्वभूमीवर काही निवेदन आलं होतं आणि मग त्या निवेदन च्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी वारंवार चर्चा केली. आज पण बऱ्याच दोन तीन समुदायाकडून, संघटनांकडून आम्हाला निवेदनं प्राप्त झाले आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण चर्चा केली, आयोजकांशी चर्चा केली. तर आयोजकांनी त्या निवेदनामध्ये ज्या मागण्या आमच्याकडे मांडल्या आहेत, तर आता सध्या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू आहे, इलेक्शन सुरू आहे, आचारसंहिता लागू आहे. तर आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या मागण्या कायदेशीर आहेत आचारसंहिता लक्षात घेऊन, तर त्या मागण्याविषयी आपण ऑलरेडी कारवाई सुरू केलेली आहे.
जसं की सी सी टी व्ही कॅमेरे तुम्ही बसवायचे असेल, लॉ अँड ऑर्डरचा इश्यू जर आपल्याला अवॉइड करायचा असेल तर मग आपण ते काही ठिकाणी एक दोन ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे पण आपण इन्स्टॉल केले. काही बिना नंबरच्या गाड्या होत्या तर त्या पण आपण चेक करायला सुरुवात केली. तर मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लक्षात घेऊन आपल्याला जे जे कायद्याच्या चौकटीत राहून करता येते तर त्या आपण सुरू केलेलं आहे. आणि हे आयोजकांचे आपण लक्षात आणून देतो की कोणत्याही साईडचा कोणी हे असो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.